सतरंगी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अनुरत्नजी वाघमारे सर यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
या ठिकाणी आकाश यूट्यूब चॅनल आणि सप्तरंगी साहित्य मंडळाच्या वतीनं ही जी काव्यपौर्णिमा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, ही काव्यपौर्णिमा शहाण्णवी काव्यपौर्णिमा आहे. आतापर्यंत पंच्याण्णव काव्यपौर्णिमा संपन्न झालेली आहेत आणि काव्यपौर्णिमेचे संकल्पक प्रज्ञाधर ढवळे आहेत. पन्नास काव्यपौर्णिमा झाल्या त्यावेळेस त्यांनी थांबतो असं म्हणत होते, पण माझी इच्छा होती की पन्नासच नाही, शंभरच नाही, तर जितके होईल तिथपर्यंत आपण जाऊया, आपल्याला शक्य होईल तेवढं हजार का होईना, पण काव्यपौर्णिमामध्ये पण. आणि यानंतर चारच महिन्यानंतर शतकाकडे वाटचाल होत असणारी शंभरावी काव्यपौर्णिमा संपन्न होणार आहे ऑक्टोबरमध्ये. तर त्या ऑक्टोबरमधल्या काव्यपौर्णिमेचं आयोजकपद मी माझ्याकडे घेतो आणि काही लागणारा खर्च वगैरे मी उचलतोय, असं मी या ठिकाणी प्रज्ञाधर ढवळे यांना आश्वासन देतोय. आणि या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे मी सोबत असताना आहे तोपर्यंत गेल्या बारा तेरा वर्षापासून आदरणीय आमचे कविमित्र आकाश युट्यूब चॅनलचे संचालक आणि सप्तरंगी साहित्य मंडळाचे उपाध्यक्ष सिने कलावंत आहेत, ते ऑलराऊंडर आहेत. त्यांच्यासोबत मी गेल्या बारा तेरा वर्षापासून आहे आणि बारा तेरा वर्षापासून दरवर्षी ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेत असतात आणि त्या कार्यक्रमाला मी हजर असतो. अपवादात्मक काही ठिकाणी काही वेळेस नसेल तर असे सामाजिक उपक्रम घेऊन अनेक प्रकारचे नवे नवे काहीतरी उपक्रम घेऊन समाजाला समाजासाठी आपण काहीतरी देण्याला लागतो, म्हणून समाजासाठी कार्य करणारे पांडुरंग कोकलवार सर यांनाही मी ह्या आजच्या या काव्यपौर्णिमेच्या निमित्तानं सदिच्छा व्यक्त करतो. आता तसा मी निसर्ग कवी नाही आहे, कारण मी माझ्या कविता लिहिताना एका कवितेमध्ये मी म्हणलेलं आहे की रोजच इथे अन्याय होतो माझ्या निष्पाप मुलीवर, रोजच इथे अन्याय होतो माझ्या निष्पाप मुलीवर, मग सांग मित्रा कशी करू मी कविता वृक्षवेलीवर. म्हणजे वृक्षवेलीवरच्या कविता जवळजवळ माझ्याकडे नाहीतच. मी कविता परिवर्तनवादी कविता म्हणत असतो आणि परिवर्तनवादी कविता सादर करत असतो. तेव्हा काव्यपौर्णिमा असल्यामुळं एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे बदल.
अश्लील शब्द लिहिल्याने विद्रोह होत नाही. अश्लील शब्द लिहिल्याने विद्रोह होत नाही, तरीही विद्रोह करू पाहणाऱ्या माझ्या मित्रा, तुला विद्रोह करायचाच असेल तर जुनं सारं नाकारणाऱ्या बुद्धासारखा विद्रोह कर. गुप्तांगी शब्द लिहिल्याने परिवर्तन होत नाही. गुप्तांगी शब्द लिहिल्याने परिवर्तन होत नाही, तरीही परिवर्तन करू पाहणाऱ्या माझ्या मित्रा, तुला परिवर्तन करायचंच असेल तर जुनं जगणं सोडून ज्योती सावित्री सारखं परिवर्तन कर. तुला परिवर्तन करायचंच असेल तर जुनं जगणं सोडून ज्योती सावित्री सारखं परिवर्तन कर. मन तडकविणारे शब्द लिहिल्याने क्रांती होत नाही. मन तडकविणारे शब्द लिहिल्याने क्रांती होत नाही, तरीही क्रांती करू पाहणाऱ्या माझ्या मित्रा, तुला क्रांती करायचीच असेल तर पाणी पेटवून परंपरेची होळी करणाऱ्या बाबासाहेबांसारखी क्रांती कर. तुला क्रांती करायचीच असेल तर पाणी पेटवून परंपरेची होळी करणाऱ्या बाबासाहेबांसारखी क्रांती कर. खरंच मित्रा, तुला बदल हवा असेल तर, खरंच मित्रा तुला बदल हवा असेल तर बाबासाहेबांचे विचार पेरून घे नसा नसा. खरंच मित्रा, तुला बदल हवा असेल तर बाबासाहेबांचे विचार पेरून घे नसा नसा. बदल निश्चित दिसेल माझ्यासारखाच तुझ्यातही, बदल निश्चित दिसेल माझ्यासारखाही तुझ्यातही. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. या ठिकाणी या गोष्टीचा आनंद आहे की शंभराव्या काव्यपौर्णिमेचं प्रायोजकत्व आपण घेतलेलं आहे आणि पहिल्या काव्यपौर्णिमेपासून आपण सगळे सोबत आहात. वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या मंचावर ज्या ठिकाणी औचित्य आहे त्या त्या पद्धतीने आपल्या काव्यपौर्णिमा सादर झालेल्या आहेत. मग कोजागिरी पौर्णिमा असेल किंवा होळीची पौर्णिमा असेल, ही वटपौर्णिमा असेल.